नमस्कार सुग्रास परिवार, कसे आहात सगळे? I hope की स्वतःची काळजी घेत असाल, नीट असाल. तर मित्र हो, तुमच्यासाठी सुग्रास थाळी हे घेऊन येत आहे घरच्यासारखे जेवण, तेही घरापर्यंत, संध्याकाळी सात ते रात्री दहापर्यंत. तुम्हाला आपण तुमच्या घरापर्यंत डबा पोहोचवू शकतो. जर तीन किलोमीटरच्या आतमध्ये असेल, तेही आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या जवळपास, तर त्याचे तुम्हाला काहीही डिलिव्हरी चार्जेस लागणार नाही आहेत. पण जर ते तीन किलोमीटरच्या पुढं गेलं तर त्याचे काही डिलिव्हरी चार्जेस लागू शकतात. जर निगडी प्राधिकरण किंवा आकुर्डी रेल्वे स्टेशन, चिंचवडगाव असा जर एरिया असेल तर ते तुम्हाला फ्रीमध्ये पडून जाईल जर तीन किलोमीटरच्या आतमध्ये असेल. त्यानंतर काही डिलिव्हरी चार्जेस लागू शकतात. तर अगदी तुम्हाला घरी बनवायचा कंटाळा आला आहे, पण घरच्यासारखं जेवण हवं आहे, तेही तुम्हाला घरापर्यंत येईल असं, तेही अगदी क्षुल्लक डिलिव्हरी चार्जेसमध्ये, तर नक्की आम्हाला कळवा, आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आमच्याशी बोला. आम्ही तुम्हाला घरच्यासारखा डबा, तोही तुमच्या घरच्यापर्यंत म्हणजे घरापर्यंत अगदी पोहोचवू शकतो. धन्यवाद.